Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, मार्च तेरा. chaitanypurn vishwa. आपण चैतन्याच्या जगात pravesh kela आहे. आपले पुढील कार्य समजूत आणि परिणामकारकता यांची वाढ करणे हे होय. ही काही एका रात्रीची गोष्ट नव्हे. जीवनभर आपण ती चाल ठेवली पाहिजे. Alcoholics Anonymous, pan चौऱ्याऐंशी, इंग्रजी. pravesh kela हे शब्द व चैतन्यमय जीवनात pravesh kela ह्या दोन्ही गोष्टी अर्थपूर्ण आहेत. ह्या कृती सूचित करतात. सुरुवात व प्रवेश करणे ह्या दोन्ही गोष्टी माझी आध्यात्मिक प्रगती टिकवून ठेवण्यासाठीच्या पूर्ण अटी आहेत. कारण आत्मा हा माझ्यातला निर्गुण घटक आहे. स्वयंकेंद्रितता व जगाकडे बघायचा भौतिक दृष्टिकोन हे माझ्या आध्यात्मिक प्रगतीतील प्रमुख अडथळे आहेत. आध्यात्मिकता म्हणजे भौतिक गोष्टीपेक्षा आध्यात्मिक गोष्टींना वाटून घेणे, याचाच अर्थ ईश्वरी इच्छेस शिरसावंद्य मानणे. निर्व्याज प्रेम, आनंद, सहिष्णुता, दयाळूपणा, चांगुलपणा, विश्वासार्हता, मनावरील ताबा व नम्रता हा मला समजलेला आध्यात्मिकतेचा अर्थ आहे. जेव्हा मी स्वार्थीपणा, अप्रामाणिकपणा, संताप आणि भीती या भावनांचा थारा देतो, बळी पडतो, त्यावेळेला आध्यात्मिकतेची दारे मी बंद करतो. जसा मी माझी मद्यमुक्ती टिकवू लागतो, तसतशी आध्यात्मिक प्रगतीची वाटचाल माझे जीवनभराचे कार्य होते. मी कधीही आध्यात्मिक पूर्णत्वाला पोचू शकणार नाही ह्याचा स्वीकार करून आध्यात्मिक प्रगतीची वाटचाल हेच माझे ध्येय राहते. Alcoholics Anonymous.